सांगली जिल्हा पालकमंत्री तथा कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मातोश्री तानुबाई दगडू खाडे English School and Junior College, Miraj व मातोश्री तानुबाई दगडू खाडे पब्लिक स्कूल, मालगाव यांच्या संयुक्त विद्यमाने MTDK run स्पर्धेचे आयोजन केले होते. ही स्पर्धा रविवार दिनांक 2 जून 2024 रोजी पहाटे 6 वाजता पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, सुमनताई खाडे, संचालक सुजित खाडे व मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरू करण्यात आले. या स्पर्धेमध्ये साधारण 600 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा वयानुरूप तीन गटांमध्ये घेण्यात आली होती. यामध्ये 10 किलोमीटर मिशन चौक मिरज ते अलदार चौक विश्रामबाग, परत मिशन चौक मिरज, 5 किलोमीटर मिशन चौक मिरज ते भारती हॉस्पिटल चौक मिरज, परत मिशन चौक मिरज, तर 3 किलोमीटर मिशन चौक मिरज ते कृपामाई हॉस्पिटल मारुती मंदिर मिरज, परत मिशन चौक मिरज अशा मार्गावरून घेण्यात आली. स्पर्धेतील सर्व विजेता स्पर्धकांनी सर्टिफिकेट, मेडल व ट्रॉफी देण्यात आली, तर सहभागी सर्व स्पर्धकांना मेडल, सर्टिफिकेट देण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली. सर्व स्पर्धकांना पायलटिंग करण्यासाठी स्केटिंगचे विद्यार्थी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, पालकमंत्री तथा कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, संचालिका सुमनताई खाडे, प्रशांत खाडे, सुजित खाडे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे यांचे मार्गदर्शन व सहकार्य मिळत आहे.